यानंतरची बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आता भाजपसाठी संघ मैदानात उतरलाय. संघाकडून आता बूथ स्तरावरती नियोजन करण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये संघ स्वयंसेवक भाजप भाजपच्या मदतीसाठी मैदानात उतरणार आहे. मतदानाचा टक्का वाढवणं, बूथ बूथ स्तरावरती नियोजनासाठी भाजपला आता संघाची मदत होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात ते आमचे प्रतिनिधी तेजस आपल्या सोबत आहे. तेजस, सध्या आता भाजपसाठी संघानं सुद्धा कंबर कसलेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची काल नागपूरच्या संघ मुख्यालय येथे बैठक पार पडली आणि एकंदरीत बघितले असेल तर वर्षातून दोन अशा बैठका होतात. त्यातली काल जी होती बैठक ती महत्वपूर्ण बैठक होती. Devendra Fadnavis खुद्द त्या बैठकीला उपस्थित होते. त्यासोबत जर बघितले असेल तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असेल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असेल आणि भाजपचे स्थानिक नेते आणि अनेक जिल्ह्यातले जे नेते विदर्भातले ते या बैठकीला उपस्थित होते. एकंदरीत या बैठकीत स्थानिक स्वराज्य निवडणुकीबद्दल चर्चा झाली. त्यासोबतच जर बघितलं असेल तर संघ प्रत्येकदा हे निवडणुकीच्या मैदानात भाजपच्या पाठीमागून असते, पडद्यामागून आपली भूमिका बजावत असते. या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात जी चर्चा झाली ती आहे की घर चलो अभियान हा मुख्य कार्यक्रम असणार आहे, कारण की यंदा जर बघितलं असेल तर संघासाठी शंभर वर्ष पूर्ण होणार आहे, शताब्दी वर्ष संघाचे असणार आहे. त्यामुळे विविध कार्यक्रम संघाचे हे देशभरात राबवले जाणार आहे आणि त्याच्याच उद्देशाने जर बघितलं असेल तर भाजपला जो आहे घर चलो अभियान आहे, युवा संपर्क हा सगळ्यात प्रामुख्याने हा कार्यक्रम असणार आहे.
हो, खरंय
त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारचे जे काही योजना आहेत ते जनसामान्य सर्वसामान्यपर्यंत कसे पोहोचतील, त्यासोबत संघा संघाने केलेले शंभर वर्षाचे कार्य, कारण की संघाने संघाची जी सामाजिक समरसता भूमी असेल किंवा संघ वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन जे काम करते ते लोकांना पटवून देणं, ही माहिती भाजपच्या कार्यकर्त्यांना देणं, प्रशिक्षण देणं, अशा प्रकारची जे काल बैठकमध्ये पार पडला. आणि अधिकच या बैठकीत जर बघितलं असेल तर एकंदरीतच भाजपने भाजपबद्दल प्रशिक्षण कार्यकर्त्यांना द्यावं या संदर्भात सुद्धा चर्चा झाल्याची माहिती आहे ती पुढे येत आहे.
खरंय. हम्म नक्कीच तेजस, तू आपण सोबतच राहा, कारण आणखी काही बातम्यांचे अपडेट्स आपल्याकडून जाणून घ्यायचे.